संधीचा फायदा घेतला आणि नंतर असं दिसलं की फक्त अरबाज, वैभव आणि निक्की हे तिघेच जण आहेत आणि बाकी सगळे बी टीम कडून होते. मग आता त्या बी टीमनी हा फायदा उचलला की बाबा जान्हवीने पहिला मनी घेतल्यानंतर अरबाजला वाटलं की माझं नाव घेऊ नये, ती आता कोणाला तरी दुसऱ्या नॉमिनेट करेल. पण मध्ये गेल्यानंतर त्यांनी अरबाज पटेलला मी कॅप्टन्सी मधून बाहेर काढते असं लिहिलं आणि त्याच्यानंतर बी टीमचा एकच मस्त कल्ला अं, ऐकायला मिळाला.
जली ना तेरी भी जली ना.
कारण बी टीमला असं वाटलं होतं की यार जान्हवी आपल्याकडून खेळते ना, जान्हवीला कारण नाव घेतल्यानंतर ना ब- अरबाजने त्याच्यानंतर जान्हवीला खूप राग आला होता. त्यानंतर आता खूप चांगलं खेळतीये जान्हवीचं. मला असं वाटतं की जान्हवीने आता गेम खूप चांगला खेळायला लागली आहे, घरच्यांची सगळ्यांची मन वगैरे जिंकतीये. बाहेर पण खूप महाराष्ट्रातले जेवढ्या लोकांनी शिव्या दिल्या तेवढे लोक आता तिच्या गेमला ऍक्सेप्ट करतायत आणि चांगलं खेळायला लागली. आर्यासोबत मागे कुठेतरी वादावाद झाली होती, पण आता ती कुठेतरी फ्रेंडशिपमध्ये त्या दोघींचं होत आहे निवारण वगैरे सगळ्या गोष्टींचं. पण दुसऱ्या गोष्टीमध्ये आता असं कळलेलं की ते अं, तिसऱ्या चौथा.